आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक इथं दिनांक 4 जुलै रोजी रात्रीच्या दरम्यान दुकान बंद करून घरी निघालेल्या व्यापाऱ्याची 1.25 ते 1.5 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात भामट्याने चोरून नेण्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली. अनुप दिलीप दरक यांचे राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक इथं राधा सेल्स कॉर्पोरेशन नावाचं स्टीलचं दुकान आहे. अनुप दरक हे नेहमीप्रमाणे दिनांक 4 जुलै 2025 रोजी रात्री 8:30 वाजता आपलं दुकान बंद करून घरी निघाले होते. त्यावेळी त्यांच्याकडील एका बॅगेत 1.25 ते 1.5 लाख रुपये रोख रक्कम होती. अनुप दरक यांनी दुकानाचं शटर बंद करून रोख रक्कम असलेली बॅग दुकानाच्या एका साईडला पायरीवर ठेवली आणि शटरचं एका साईडचं कुलूप लावून दुसऱ्या साईडचं कुलूप लावत असताना अज्ञात भामट्यांनी पायरीवर ठेवलेली रोख रक्कम असलेली बॅग घेऊन धूम ठोकली. अनुप दरक यांनी कुलूप लावून बॅगेकडे पाहिलं असता पायरीवरील बॅग गायब झाल्याचं दिसलं. त्यांनी आजूबाजूला बॅगेचा शोध घेतला, मात्र बॅग मिळून आली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विजय नवले, प्रवीण अहिरे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपीचा शोध घेतला, मात्र पोलीस पथकाला अपयश आलं. या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस पथकाकडून सुरू आहे. वर्दळीच्या ठिकाणी चोरी झाल्यानं शहरातील व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी निखिल भोसले, राहुरी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.